नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण देवाकडे किंवा स्वामींकडे गेल्यावर आपोआप आपल्या मनामध्ये एक यादी तयार असते. स्वामी मला नोकरी मिळू दे, स्वामी घरामध्ये सुखशांती राहू दे, माझे आरोग्य ठीक राहू दे, अशा कितीतरी विनवण्या, मागण्या, प्रार्थना आपण स्वामींकडे करत असतो. स्वामींकडे काहीतरी मागताना आपण कधी हा विचार केला आहे का की जे मी मागतो आहे ते माझ्यासाठी योग्य आहे का? मी जे काही मागतो आहे ते माझ्या मनाच्या हट्टाने मागतो आहे की माझ्या खरोखरच्या प्रगतीसाठी मागत आहे? काही वेळेला स्वामी आपल्याला काहीच देत नाही, कारण त्यांना आपल्याला अजून काहीतरी शिकवायचे असते. काही वेळेला थांब असे उत्तर मिळते, कारण योग्य वेळ अजून आलेली नसते. आणि बऱ्याच वेळेला स्वामींकडे आपण काही मागण्याच्या आधीच योग्य ते आपल्याला देऊन टाकतात. आपण आयुष्यभर मागत आलो, पण खरंच योग्य मागणे काय असते, स्वामींकडे काय मागावे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींकडे मनशांती मागावी. प्रत्येकजण स्वामींकडे सुख मागतो, पण शांतता मागत नाही. सुख ही बाह्य गोष्ट आहे, ते बदलते आणि संपतेही, पण शांतता ही अंतर्गत अवस्था आहे आणि ती टिकणारी असते. स्वामींकडे मनशांती का मागावी? कारण आयुष्यामध्ये यश, पैसा, नाव, प्रसिद्धी असले तरी मन अशांत असेल तर या सगळ्याचा काहीच अर्थ उरत नाही. शांत मन असेल तर दुःख जास्त टोचत नाही आणि सुखाचा अहंकारही लागत नाही. आपल्याला जर मनशांती मिळाली तर आपल्या निर्णयक्षमतेमध्ये वाढ होईल, सततचा मानसिक ताण कमी होईल, कोणत्याही अडचणीमध्ये संयम राखण्याची ताकद मिळेल. स्वामींचा आवाज, स्वामींचे संकेत म्हणजे अंतप्रेरणा, जे आपल्याला सहज समजतील. आज जग कितीही पुढे गेलेले असले तरी माणसाच्या अंतर्मनातील शांतता मात्र कमी होत चाललेली आहे. पैसा, प्रसिद्धी, नातेसंबंध, शिक्षण सर्व काही असूनही मन अस्वस्थ राहते, कारण आपण बाहेरचे सगळे मिळवतो पण मनातले समाधान गमावून बसतो. म्हणूनच स्वामींकडे मागायचे असेल तर सर्वात आधी मनशांती मागावी. मनशांती म्हणजे नेहमी हसत राहणे नाही, तर परिस्थिती कशीही असली तरी अंतर्मन स्थिर ठेवता येणे. ही शांतता मिळते स्वामींवरच्या विश्वासातून, त्यांच्या कृपेतून, आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवला तर मन आपोआपच शांत होते. मनशांती म्हणजे संकटाच्या वेळीसुद्धा ही वेळसुद्धा निघून जाईल असे जाणून धैर्य ठेवणे. मनशांती मिळवायची असेल तर दोन गोष्टी लागतात. एक तर स्वामींवर पूर्ण विश्वास असणे आणि सर्व परिस्थिती स्वामींची इच्छा म्हणून स्वीकारण्याची वृत्ती असणे. शांत मनामुळे आपली खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगती होते आणि आपण स्वामींची प्राप्ती करू शकतो. स्वामींकडे संयम मागावा, योग्य वेळेची वाट बघण्याची ताकद मागावी. स्वामी आपल्या जीवनामध्ये काय देतात, कधी देतात, कसे देतात हे आपण ठरवू शकत नाही, पण स्वामींच्या इच्छेला मान्य करणे आणि योग्य वेळेची वाट पाहणे हे आपण नक्की शिकू शकतो. यासाठी आपण स्वामींकडे संयम मागायला हवा.
संयम कशासाठी मागावा? तर प्रत्येक प्रार्थनेला लगेच उत्तर मिळत नाही. काही वेळेला आपण जे मागतो ते आपल्यासाठी योग्यच नसते. संयम हे विश्वासाचे लक्षण आहे. मनावर विजय मिळवण्याचे शस्त्र म्हणजे संयम. स्वामींच्या वाटेवर चालायचे असेल तर मन, वाणी आणि कर्मावर संयम ठेवावा लागतो. आजचा काळ हा वेगवान आहे. ताबडतोब यश पाहिजे, लगेच सुख, झटपट समाधान. पण संयम शिकवल्याशिवाय ही अपेक्षा माणसाला थकवून टाकते. संयम म्हणजे वेळेचे, शब्दाचे आणि वागणुकीचे भान आहे. जो संयमी आहे तोच दीर्घकाळ टिकणारा आहे. त्यामुळे आपण संयमी राहावे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवावी की स्वामी योग्य वेळेवर देतात. त्यामुळे आपले काम आहे श्रद्धेने आणि संयमाने वाट पाहणे. संयम आपल्याला आपल्या कमजोर क्षणांवर विजय मिळवायला शिकवतो. स्वामींकडे संयम मागणे म्हणजे आपल्या आयुष्याला संतुलित करणे आहे. जेव्हा आपले मन संयमी होते तेव्हाच आपण स्वामींचे खरे संकेत समजू शकतो. म्हणूनच स्वामींकडे संयम मागावा. स्वामींकडे करायची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची मागणी म्हणजे स्वामी मला तुमचे नामस्मरण करायला लावा, मला तुमच्या नावाचा विसर पडू देऊ नका. जीवनामध्ये काय मिळेल काय जाईल हे बदलत राहणार, पण जर सतत स्वामींच्या नावाशी आपले नाते जुळलेले असेल तर आपले अंतर्मन नेहमी सुरक्षित राहते. आपले मन कितीही भरकटले तरी स्वामी तुमचे नाव माझ्या ओठांवर राहू दे, मला नामावर विश्वास ठेवायला शिकवा अशी प्रार्थना स्वामींकडे करावी. जर स्वामींकडे आपण सतत त्यांचे नामस्मरण करण्याची बुद्धी मागितली तर आपले मन आणि जीवन स्वामींच्या हाती राहील. आपल्याला संकटातही शक्ती मिळेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामी आपल्यासोबत राहतील. नामस्मरण म्हणजे केवळ शब्द नाहीत तर स्वामींशी जोडलेले अमर नाते आहे. स्वामींचे नाव उच्चारल्याने आपल्या मनामध्ये, शरीरामध्ये आणि भावनांमध्ये शुद्ध लहरी निर्माण होतात, सकारात्मकता जागृत होते. नामस्मरणाने मन शुद्ध होते आणि आपल्या हातून सत्कर्म घडतात. आज आपण तासनतास मोबाईल वापरतो, चिंता करत बसतो, विचार करतो. त्यापेक्षा 10 मिनिटे फक्त स्वामींचे नाव घेतले तरी जीवनामध्ये चमत्कार घडू शकतो. त्यामुळे स्वामींकडे स्वामी मला नित्य तुमचे नाम घेण्याची सवय लावा, तशी बुद्धी द्या अशी मागणी करावी. कारण एकदा का स्वामींच्या नामस्मरणाची सवय लागली की मग आपले मन स्वामींच्या नावात इतके गुंतून जाते की बाकी सर्व वाईट गोष्टी आपोआप आपल्यापासून लांब होतात. नामस्मरण हे संकटावरचा उपाय नाही तर संकटे येऊच नयेत म्हणून स्वामींनी दिलेले संरक्षण कवचच आहे. त्यामुळे स्वामींकडे मागताना सतत त्यांचे नाम घेण्याची बुद्धी मागावी. स्वामींकडे आपण खूप काही मागू शकतो, पैसा, सुख, समाधान, आरोग्य, पण जे मागितल्यावर सगळे मिळते ते मागा आणि ते आहे मनशांती, संयम आणि स्वामींचे नामस्मरण. आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात, संकटे येतात किंवा मनात काही अपूर्ण वाटते तेव्हा आपले मन आपोआप स्वामींच्या चरणी झुकते. पण खरी गोष्ट आहे की स्वामींकडे काहीही मागणे हा हेतू नसेल तर आपले नाते खोल आणि निरपेक्ष होते. स्वामींकडे सामान्य सुख मागणे चुकीचे नाही, पण त्या मागण्यांच्या पलीकडे जाऊन आपण बुद्धीची शांती, मनाची समज आणि स्वामींचे खरेखुरे सानिध्य मागायला शिकलो तर स्वामी आपल्याला जे योग्य आहे ते तर देतीलच, पण जे हवे हवेसे वाटते ते सुद्धा देतील.
मनशांती, संयम आणि नामस्मरण या ३ मागण्या स्वामींकडे मागणे पुरेसे आहे. मनशांती मागावी कारण ती आपल्या अंतर्मनामध्ये समाधान आणते. संयम मागावा कारण तो आपल्या वागणुकीला दिशा देतो आणि नामस्मरण मागावे कारण ते स्वामींशी आपले नाते घट्ट करते. या ३ मागण्या स्वामींकडे केल्या की बाकी काही मागावेच लागत नाही, कारण स्वामी आपोआपच देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींकडे कोणत्या मागण्या कराव्यात जेणेकरून आपले जीवन हे परिपूर्ण होईल. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.